नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, इथे मी सर्व आवरून झाल्यानंतर आली होती किचनमध्ये आणि किचनमध्ये आता स्वयंपाक बनवत आहेत, कारण की आज मुलांना सुट्टी आहेत. तर इकडे बनवले आहेत मी हुसळ, थोडीशी याच्यामध्ये रस्सा धरला आहेत मी, कारण की भाताबरोबर छान लागतो उसळचा रस्सा. आणि दिवसाची सुरुवात खरंच खूप छान होते, कारण की श्रावण महिना चालू आहेत आणि खूप छान वाटतं, वातावरण पण खूप छान आहेत. आणि इकडे बघा, इथे पीठ मळून ठेवलं आहेत मी पोळ्या करण्यासाठी. एक पंधरा एक मिनटं सुरुवात पहिलेच पीठ मळून ठेवते, कारण की पोळ्या व्यवस्थित येतात. आणि त्यानंतर इकडे हा बघा, हा भात आहे, आता भात पण टाकायचा आहे मला, कारण की दोन्ही पण गॅस चालू आहेत. आणि हा राईस आहेत ना, हा आहेत आपला इंद्रायणी. माझ्याकडे गाई आहेत तर दूध पण असतं, भरपूर दूध असतं घरामध्ये, तर मुलं दूध भात जास्त खातात, म्हणून मी इथे इंद्रायणी राईस वापरते. आणि त्यानंतर हे बघा, आता किचनवरचा सर्व जो पसारा आहे ना तो पूर्ण आवरला आहे. जे भांडे वगैरे होते मी ते घासले आहेत, तर सर्व असं साफसफाई केली इकडे. आणि इकडे बघा, इथे खिडकी पण उघडून दिली, कारण की थोडासा उजेड पण येतो आणि हवा पण येते. आणि हवा आल्यावर काय होतं की हवा जर आली ना तर मग गॅसला थोडासा वारं लागतं, तर त्याच्यामुळे असं होतं ना की खिडकी उघडू की नको. तर मग ठीक आहे. हे बघा, इकडे गॅसला कसं वारं लागत आहेत ना. तर आता उसळ आणि जे वांग्याचं भरीत ते झालं आहेत, आता पोळ्या पण करायच्या आहेत. तर इकडे बघा, मी इकडे फरशी पुसत होती. म्हटलं आता म्हणजे कसं एक काम होत आहेत ना, दोन्ही पण गॅस चालू होते, म्हटलं तोपर्यंत मग फरशी पुसून घेऊयात. आणि आता फरशी पुसायला आली तर माझी मुलगी लगेच, ती आज घरी येत, मग ती लगेच बोलली, मम्मी मी मी पुसती मी पुसती. तर मग आता लगेच ती हे बघा, तिने इकडे फरशी पुसायचं घेतलं आणि लगेच सुरुवात केली आहे पुसण्यासाठी. आणि इतकी ओली करून ठेवली आहेत ना, पण आता काय करणार, म्हटलं कर, तुला काय करायचं ते कर बाई.
ते का तिथे खाली समोर ती नाही हो इकडं हे कडाला.
इकडं त्याच्या
हम्म पा बरं कशी फरशी तोडली. मध्ये ये ना बेटा तू.
शंभर रुपये कमी करायचे त्याचे.
हा, तो अजून शंभर रुपये वाढून मागत होता, मी नाही दिले माहिती का, म्हणले एवढेच पैसे माझ्याकडे आता. ऐ चाल मध्ये ये चाल.
असं कर ना मग.
हा ते काढून घ्यायचं बाळा, थोडं उंच करायचं. हा कर, घे पुसून पुढे ये पटकन, घे पुसून, टाइम झाला. हे केलं का सेट इकडे व्यवस्थित? घे पुसून आण, चाल पुढे ये. बाबाचा बेडचं साफ करायचं, तो टॉवेल बाहेर वाळत घालायचा.
टी व्ही पुसून काढायची व्यवस्थित थोडीशी काव्या.
आणि हे बघा आता सर्व माझं आवरून झालं आहे. मी बसले जेवण करायला. तर जेवणामध्ये आहेत पोळी, पापड चटणी, त्याच्यानंतर इथे भरीत, वांग्याचं भरीत, उसळ, कांदा, लोणचं, लिंबू आणि भात. तर आता जेवण करून घेते. सर्व जेवलेत, मीच बाकी होते जेवणाची. तर मी पण इथं आता जेवायला बसले आहेत. तुम्ही सर्व या जेवण करण्यासाठी. <laughs> तर ठीक आहे, चला आता थोडंसं बाहेर पण जायचं आहे मला पंपिंगला. तर आता जेवण केल्यावर मी तिकडे पण जाणार आहेत. व्हिडिओमध्ये राहा.
ते पाय ना, काही लटकू शकतो पाय ना. तिला चिपकायचे
हे कुलूप
कांदा बिंदाला मारायला
कपडे लटकू शकतो
आणि हा
बरं नाही
पाय ना.
नळ स्प्रे, तो शर्ट घ्या आपला इकडे लगेच दाखवा, इकडे घ्या, तो घ्या ना, तो हा का हा कलरचा.
अय, कपडे बिपडे सारे लटकू शकतो पाय ना. भीतीवरचं पाय ना. पाय ना, कपडे बिपडे लटकू शकतो पाय ना.
आणि मला थोड्याशा आहेत ना किचनच्या थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या. तर इथे मी घेतलं आहे कुलूप, त्याच्यानंतर हा नळ आहेत, स्प्रे आहेत, त्याच्यानंतर पाणी मारण्यासाठी नळी पाहिजे. कारण की आत्ताच मी घरामध्ये आवरसावर केली आहेत ना, तर मला असं वाटलं एक दोन वस्तू कमी आहेत. तर ज्या पण कुठल्या वस्तू कमी होत्या त्या मी म्हणजे लिहून ठेवल्या आणि त्याच घेण्यासाठी मी आली आहेत. घराला कुलूप पण नाही आहेत, कारण की घराचं कुलूप होतं म्हणजे कुठं गेलं ना तर घराला मग तसंच लॉक करून म्हणजे कडी लावून जावी लागते. कुलूपच नाही आहेत, कारण की घरात कुलूप होतं, पण जे कुलूप आहेत ना रो हाऊसकडं नेऊन ठेवलं आणि मग ज्या त्या रो हाऊसमध्ये भाडे करे ना तर तेच ते वापरतात. तर म्हटलं आता नवीन घेऊयात. आणि नळ पण नव्हता, नळ बिघडला होता एक, तर हे स्प्रे घेतला इकडे किचन धुण्यासाठी. तर जे छोट्या छोट्या वस्तू आहेत ना त्या इथे मी घेत आहेत. आणि काय होतं एका वेळेस सर्व लक्षात राहत नाही, तर मग मी जे पण मला घ्यायचं असेल ना ते एका काग म्हणजे वहीमध्ये लिहून घेते आणि इकडे आल्यावर मी खरेदी करत असते. आणि दुसरं म्हणजे घरी आल्यावर इथं माझं पार्सल पण आलं होतं, हे बघा.
आणि आता मला इथंच वापस करायचं असेल तर नाही होणार ना? आता घरात जाऊनच बघू
ठीक आहे अजून एक.
काय.
आणि घरी आल्यानंतर माझे इथे पार्सल आले होते. मी दोन ते तीन पार्सल मागवले होते, तर मला चांगले वाटले. मी करत असते ऑर्डर ॲमेझॉनवर, मीशोवर, तर हे ॲमेझॉनचे आहेत. तर त्यांच्याकडनं मी एक याच्यामध्ये काय होतं ना, हो हे फेसवॉश फेसवॉश होता, त्याच्यानंतर फरशी पुसण्याचं होतं आणि त्याच्यानंतर एक दोन वस्तू होत्या इथे. तर चला मग आता.
आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे मी आणि माझे मिस्टर चाललो होतो नाशिकला. थोडंसं काम होतं नाशिकला माझ्या मिस्टरांचं, तर काय काम आहे तुम्हाला समजेलच, पुढे बघत राहा तुम्ही. आणि आता आम्ही इकडने जे शॉर्ट रस्ता आहेत ना त्या रस्त्याने चाललो आहोत, म्हणजे तपोवनामधून चाललो आहोत, तपोवनामधून गोदावरी नदीकडे आणि तसंच मग नाशिकमध्ये. तिकडनं मोठ्या हायवेने नाही गेलो कारण की तिकडं खूप ट्रॉफिक असतं आणि खूप वेळ पण लागतो. आणि या टाकळी जो मार्ग आहे तिकडे इकडे पटकन नाशिकला पोहोचतं. आणि हे बघा आता इकडे गोदावरी नदीच्या किनारी आम्ही चाललो आहोत, किनाऱ्या किनाऱ्याने, आणि डायरेक्टली मध्ये जाणार आहोत नाशिकमध्ये. ते थोडंफार काम होतं मिस्टरांचं, तर मग आलो होतो. आणि हे बघा इथे खूपच आज खूप जास्त प्रमाणात गर्दी आहेत, खूप मस्त वातावरण वाटत आहे तपोवनामध्ये नाशिकचं. आणि खरंच आम्ही म्हणजे जे पण नाशिकला राहतात ना तर खूपच नशीबवान आहेत की एका एक इतक्या पवित्र भूमीवर ते राहत आहेत. तर आमची नाशिकची जी भूमी आहेत ना खरंच खूपच पवित्र आहे. आणि खूप इथे म्हणजे आल्यावर इतकं मन प्रसन्न असं वाटत होतं ना, खूपच मस्त वाटत होतं. पाणी होतं. आणि इथे ना आज श्रावण सोमवार आहेत, तर योगायोग असा की आमचा चला एक श्रावण सोमवारच्या दिवशी इकडे दर्शनासाठी आलो आम्ही, म्हणजे दर्शनासाठी नाही आलो तर एक योगायोगच घडला की चला म्हणजे काही काम होतं म्हणून आलो होतो. आणि असं लक्षात पण नव्हतं की इकडे इतकी गर्दी असेल का असं, म्हणजे काहीच नव्हतं. तर असं अचानक आलो होतो आणि इतकं सर्व गर्दी होती इथे बघा. आणि योगायोग असा की आज सोमवारच होता आणि खूप भाविक आले होते इथे, म्हणजे गोदावरीच्या पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी किंवा जे कपालेश्वर मंदिर आहे ते दर्शन करण्यासाठी. तर मग मी मिस्टरांना बोलली की आता आलोच आहोत आपण इकडे, तर मग चला मग इथे हातपाय वगैरे धुवून घेऊ, क्योंकि कारण की आंघोळीसाठी कपडे वगैरे नव्हते आणले आम्ही. तर हातपाय धुवू, दर्शन करू देवाचे, जे कपालेश्वर मंदिर आहे ना शंकराचं, तिथे मग दर्शन करूयात आणि मग आपण तुमचं जे काम आहेत ना ते करू आणि मग घरी जाऊ. तर आम्ही इथे आलो होतो.
टाउन हाऊस हे काय हो? टाउन हाऊस काय आहे? हा ना बाई, किती गर्दी का आज. ए कुठं कुठं जाते हात पाय धुवायला? तिकडं वर जाते का? घ्या मग गोमुखागड का?
हा, त्रिवेणी संगम आहे तो, त्रिवेणी गंगा, गोदावरी, कावेरी.
हा ना घ्या. तिकडे लय गर्दी असेल हो पण.
आपल्याला काय जायचं हात पाय धुवायचं बाजूला.
हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आहोत गंगेवरती नाशिकला. तर इतकी गर्दी आहेत ना, आज श्रावण सोमवार आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहेत.
गोदावरी.
हा गोदावरी नदी ना. तर आता चाललो आहोत हातपाय धुण्यासाठी इकडं गोमुखावर.
त्रिमुख संगम, त्रिमुख संगम,
हा हम्म त्रिमुख संगमावर.
त्रिवेणी संगम म्हणतात, त्रिवेणी.
हा ना गर्दी लई बाई.
गोदावरी, कावेरी.
आणि आता आम्ही इकडे गाडी साईडलाच पॅक केली आहेत आणि आता पुढे चाललो आहोत पायी पायी. तर पुढे जागाच नव्हती, खूप गर्दी होती, तर थोडीशी लांबच पार्किंगच्या एरियामध्ये पार्किंग केली गाडी आणि नंतर चाललो होतो पायी. हे बघा, आणि तुम्हाला बॅक कॅमेराने सर्व दाखवते मी, चला. हे बघा, खूप अशी अफाट अशी गर्दी आहे भाविकांची. श्रावण सोमवार आहे आणि आज एक मंगळागौरी पूजन पण येत ना, तर त्याच्यामुळे खूपच गर्दी आहे. म्हणजे जी मंगळागौर आहेत ना तिचं पण पूजन चालू आहे, ते पण तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवते. जे काही काही यांच्यामध्ये करतात, काही काही जे भाविक आहेत ना ते करतात मंगळागौरीचं पूजन, तर इथे ते पण पूजन चालू होतं. आणि हे बघा, इथे जे फळ मार्केट आहे, म्हणजे ते न भाजीपाला किंवा फळ मार्केट असं घरातल्या वस्तू खूप रोज रोज इथे हे मार्केट भरत असतं गोदावरी नदीच्या किनारी. तर खूप जास्त गर्दी होती, भाविक येत होते जात होते दर्शनासाठी, ब्राह्मण पण होते पूजेसाठी, कारण की आता श्रावण महिना आहे म्हटल्यावर खूपच पूजा अर्चा म्हणजे प्रत्येक भाविकांची चालूच असते, तर ब्राह्मण पण खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि दुसरं म्हणजे खूप लांबून लांबून लोकं येत होती, म्हणजे अगदी म्हणजे आपल्या इथले नाही आहेत, नाशिकचे तर भाविक नव्हतेच, बा बाहेरहून म्हणजे एक खूप जास्त जास्त दूरवरून लोक इथे दर्शनासाठी येत होते गोदावरी नदीच्या दर्शनासाठी. आणि आम्ही पण चाललो होतो, तर म्हटले आता डायरेक्ट जे गोमुख आहे ना तिथे जाऊनच हातपाय धुवावेत, कारण की तिथे अचानक म्हणजे असं आहेत असं मानलं जातं, म्हणजे मानलं जात नाही, ते एकदम खरंच आहेत की त्या गोमुखातून येत ना पाणी निघतं बाहेर, त्या गोमुखातून खूप पाणी निघतं, वरतून पाणी निघतं. तर मग देवाची एक लीलाच येते. तर हे बघा, इथे मंगळागौरींची पूजा आहेत. तर हे प्रत्येक म्हणजे असं फॅमिलीमधली पू पूजा असेल तर इथे ते मंगळागौर इथे घेऊन येत आहेत नदीच्या किनारी, इथे गोदावरी नदीच्या किनारी, आणि इथे येऊन त्यां-, त्यांची पूजा करत आहेत. तर आम्ही पण इथं आलो आहोत आणि ते बघून इतकं छान वाटत होतं ना. हे बघा, ह्या ज्या मंगळागौर आहेत ना त्या, त्या घरातल्या जी सुवासीनबाई तिच्या डोक्यावर ठेवून तर पूजा चालू होती इथे. तर आम्ही विचारलं का हे काय आहेत म्हणून, कसली पूजा आहे काय, तर मग त्यांनी सर्व सांगितलं आणि खूपच मस्त वाटलं.
त्यांनी काय तोंड का गोमुखीच्यानी?
हम्म, तोंड बिंडून.
अरे अरे आलो तर.
आणि इथे आरती चालू होती आणि इतकी गर्दी होती इथे, इतकी गर्दी की आतमध्ये जाऊन पण देत नव्हते. तर बाहेरून बाहेरून लोक आलेले, ते बॉटल भरून घेत होते इथले पाणी, जे गोमुखाचं पाणी ते. तर खूपच गर्दी होती. तर मला पण अक्षरशः तिथे म्हणजे आतमध्ये पाणी पण घेऊन द्यायला जाऊ देत नव्हते, इतकी गर्दी होती. हे बघा. आणि आता इथे हातपाय धुवून गोमुखावर आम्ही चाललो आहोत कपालेश्वर मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. आणि कपालेश्वर मंदिरामध्ये खूपच मोठी लाईन लागली होती, खूपच गर्दी होती. म्हटलं दर्शन होतं की नाही, तर चाललो होतं दर्शनासाठी. हे बघा आम्ही.
मंदिर आहे तिथे जायला पाहिजे, शंकराचं आहे ना.
हा मग
कपालेश्वर भक्त मंडळातर्फे सगळ्या भाविकांचं हार्दिक स्वागत.
जायचं का जाऊन? चला पटकन येऊ पटकन.
लय मोठी बारी आहे.
हेल्मेट बॅगा
चप्पल काढा, काय नाही
बारी पाहिजे.
मंदिराच्या तिथे खाली ठेवा. पायऱ्या चढताना जय भोलेचा नारा करा.
जय भोलेनाथ.
आपले खिसे पाकिटं सांभाळा. मंदिराच्या पाठीमागून दोन्ही साईडनी बाहेर पडण्याकरता रस्ता आहे.
चपला काढा.
आणि इतकी मोठी बारी तिथे लागलेली होती दर्शन घेण्यासाठी. हे बघा. आणि अजून खूप वरती जायचं होतं आणि खूप मध्ये पण होतं. तर माझ्या मिस्टरांना मग म्हणजे ड्युटीवर पण जायचं होतं. तर म्हटलं आता ठीक आहे चला लांबूनच दर्शन घेऊयात. तर इथेच दर्शन इथेच दर्शन करून जात आहोत. कारण की त्याला एक विचारलं आम्ही तिथे खाली या दीदीला विचारलं, ही उठली ती, की किती वेळ लागत ती बोलली एक दोन तास तरी लागेल. तर म्हटलं खूप गर्दी आहेत, दोन तास लागेल. तर मग बाहेरूनच आम्ही देवाचे दर्शन घेतले आणि म्हटलं मग आता चला घरी जाऊयात. हे बघा. आणि आता घरी चालू आहोत आणि थोडंसं माझ्या मिस्टरांचं जे काम आहेत ना ते पण ते काम पण करू. आणि त्यानंतर येत ना हे बघा इथे मित्रांनो मला ना साडीचे खूप शॉप दिसले. तर माझ्या मिस्टरांना म्हटले चला आपण साडी बघूयात. तर मग आम्ही गेलो साडी बघण्यासाठी. तर इथे मी खूप अशा साड्या बघितल्या, छान छान साड्या होत्या खूपच. तर मला खूप अशा दोन तीन अशा साड्या आवडल्यात. तर मी इथे एक तीन चार साड्या सिलेक्ट केल्या, म्हटले घेऊयात. आणि हे बघा मला आहेत ना हे असे कलर खूप आवडतात, असे म्हणजे ब्लॅकवाले किंवा असे ब्राऊन कलर. तर मग असे मी इथे तीन एक कलर घेतलेत. तर
नाशिकला ना साड्या खूप छान भेटतात, चांगल्या क्वालिटीच्या आणि कमी किमतीत भेटतात. तर मग इथे मी आता साड्या घेतल्या इथे बघा, मला खूपच आवडल्या, खूप आवडल्या. म्हणजे असं मनात पण नव्हतं, सहजच बोलले, म्हटलं मग चला बघूयात आपण. तर मग इथे मी घेत आहे दोन तीन. तर कसं असं घरामध्ये पण कोणी पाहुणे वगैरे जर आलं तर मग द्यायला ती कामं येते ना, तर म्हटलं मग ठीक आहे घेऊयात आपण. तर मग आता इथे घेतल्या होत्या मी अशा तीन चार घेतल्या होत्या. आणि चला मग बघूयात, तुम्ही पण सांगा कुठली साडी मी घेतली आहे ती. <laughs> माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत असेल ना, तर मग सांगा कुठली साडी घेतली आहे मी ती. आणि आता नंतर शेवटचं जे काम होतं, जे कामासाठी आम्ही आलो होतो ना नाशिकला, ते काम करायला आम्ही चाललो होतो. तर आता साड्या घेऊन आम्ही चाललो आहोत. आणि हे बघा, हे ट्रॅक्टर हाऊस आहेत. तर ट्रॅक्टर हाऊसमध्ये काही पार्ट होते, ते पार्ट आमच्या इकडे नाही भेटत, नाशिकला भेटतात, म्हणून आम्ही आलो होतो फक्त ते पार्ट घेण्यासाठी. तर ठीक आहे, इथेच व्हिडिओची एंडिंग करते मी. <laughs> चला मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये.